सतराशे सत्याहत्तरमध्ये नाना फडणवीस यांनी कलकत्ता काउन्सिलबरोबर केलेल्या कराराचा भंग करत फ्रेंचांना पश्चिम किनारपट्टीवर बंदर उभारायची परवानगी दिली. ब्रिटिशांनी प्रतिउत्तर म्हणून मुंबईवरून सैन्य पाठवले. जानेवारी सतराशे एकोणऐंशीमध्ये तीन हजार नऊशे ब्रिटिश सैन्य कर्नल एडगार्डच्या नेतृत्वाखाली पुण्यावर चालून आले. वाटेत रघुनाथरावांचे सैन्य येऊन मिळाले. तसे मराठ्यांचे सैन्य महादजी शिंदे आणि तुकोजी होळकर यांच्या नेतृत्वाखाली होते. ब्रिटिश सैन्याला असंख्य अडथळे आणून त्यांची चाल मराठ्यांनी थंडावली. त्यानंतर त्यांनी तळेगाव येथे तळ टाकला. तेव्हा महादजींनी वाटेतील सर्व रस्त्यामधील गावे व गावातील कुरणे जाळली, विहिरी विषमय केल्या. तसेच मुंबईकडून इंग्रजांना मिळणारी सर्व रसद पूर्णपणे बंद करून टाकली. तेव्हा ब्रिटिश सैन्याचे अन्न पाण्यावाचून हाल होऊ लागले. तेव्हा ब्रिटिशांनी माघार घेण्याचे ठरवले. बारा जानेवारी सतराशे एकोणऐंशी रोजी मध्यरात्री मराठ्यांनी ब्रिटिशांवर आक्रमण केले व तेव्हा ब्रिटिशांपुढील सर्व वाटा शिंदे व होळकरांच्या सैन्याने बंद केल्या. तेव्हा ब्रिटिश सैन्य महादजी शिंदेंना शरण आले.